सर्वपित्री अमावस्या एक पौराणिक कथा. प्राचीन काळी अग्निश्वत आणि बृहस्पद नावाचे पूर्वज देव होते. त्यांना अक्षोदा नावाची एक मानसकन्या होती. ती एका नदीच्या रूपात निर्माण झाली होती. तिने पितरांना प्रसन्न करण्यासाठी 1000 वर्ष तपस्या केली. तिच्या तपश्चर्येने प्रसन्न होऊन अग्निश्वत आणि बृहस्पद पितरदेवता आपल्या अमावसू आणि इतर पितृगणांसह भाद्रपद महिन्याच्या अमावस्येच्या दिवशी उपस्थित झाले. या पितरदेवतांनी अक्षोदाला वरदान मागण्यास सांगितले आणि तिला आपली मानसकन्या मानले. वरदानात तिने अमावसू बरोबर विवाहाची कामना बोलून दाखवली. त्यामुळे क्रोध येऊन पितरगणांनी पृथ्वीलोकातील मत्स्यकन्या जन्माचा शाप तिला दिला. यामुळे पृथ्वीलोकात तिचा जन्म सत्यवती नावाने होऊन भगवान ब्रह्माचे वंशज महर्षी पाराशर यांचेबरोबर विवाह झाल्यानंतर महर्षी वेदव्यासांची ती जननी झाली. त्यानंतरच्या जन्मात ती समुद्राचा अंश असलेल्या शंतनूची पत्नी झाली आणि तिला चित्रांगद आणि विचित्रवीर्य असे दोन पुत्र झाले. अक्षोदा यांच्या नावानेच कलियुगात अष्टका श्राद्ध केले जाते. मत्स्य पुराणामध्ये सद्य काश्मीरमध्ये असलेल्या अक्षोद सरोवर आणि अक्षोदा नदीचा उल्लेख आढळून येतो. तसेच सर्व पितरांनी अमावसू अक्षोदाच्या कामनेने विचलित न झाल्याबद्दल त्याचे कौतुक केले आणि त्यांनी त्याला वरदान दिले की भाद्रपद अमावस्येलाच अमावसू म्हणून ओळखले जाईल. ज्यांना इतर कोणत्याही दिवशी श्राद्धविधी करता येत नाहीत ते फक्त अमावस्येच्या दिवशी श्राद्धविधी करू शकतात, ज्यामुळे 14 दिवसांचे पुण्य प्राप्त होते आणि त्यांच्या पूर्वजांना संतुष्ट केले जाते. ओम पितृदेवताये नमः. ओम पितृदेवताये नमः. ओम पितृदेवताये नमः.